प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कृष्णा नदीच्या जुन्या पुलावरून चारचाकी कोसळली, पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार. उदगाव तालुका शिरोळीतील सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय पस्तीस व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय छत्तीस, दोघे राहणार मारुती रोड, गावभाग, सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय एकवीस, राहणार आकाशवाणी केंद्राजवळ, सांगली अशी त्यांची नावे आहेत. समरजित प्रसाद खेडेकर वय सात, वर संतोष नार्वेकर वय एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय बेचाळीस, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकी वाहने कोसळली आहेत.